महेश मांजरेकर सर तर गुरुच आहेत, तर त्यांचे टिप्स खूप महत्त्वाचे आणि खूप चांगले ठरले माझ्यासाठी. मी खूप प्राऊडली सांगू शकते, ही साडी मी स्वतः नेसली आहे पहिल्यांदा. असं बहिणी बहिणीसारखं राहतोय बाहेर, आत भांडण झालं असेल तर कॅमेरावर तुम्हाला नंतर सांगतो, पण तुम्हाला पहिल्यापासून सांगून ठेवतो, आजची मोहीम त्या माउंटनवर जायचं आहे तुम्हाला, ही मोहीम आहे. रमशा ऑटोग्राफ, रमशा ऑटोग्राफ. आणि अक्षरशः एक मुलीने टीव्ही फोडला कारण लोक माझ्यावर हसत होते टीव्हीमध्ये.
तर ती
रियालिटी शोबद्दल मला नाही माहीत, पण
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, जाऊबाई गावात याच्या पहिल्या सीझनची विनर ठरली आहे आपल्या सगळ्यांची लाडकी रमशा. रमशा, पूर्ण चेंज झालाय तुझ्यात. ज्या एंट्री घेतली होतीस आणि त्यानंतर आता पूर्ण साडी आज कोणी रेडी केलंय फर्स्ट ऑफ ऑल तुला?
आज फर्स्ट ऑफ ऑल मी खूप प्राऊडली सांगू शकते, ही साडी मी स्वतः नेसली आहे पहिल्यांदा, <laughs> नाहीतर कोणीतरी हवं असतं मला नेसायला. तर हो, खूप ट्रान्सफॉर्मेशन झालं आहे आणि सगळी महाराष्ट्रीय संस्कृती आता मी शिकली आहे, तर हे सगळं मी स्वतः करू शकते.
वाव, म्हणजे आज तू स्वतःहून सगळं रेडी झाली आहेस आणि अशी आता दिसणार आहेस लवकरच, म्हणजे असं वाटतंय मला. इतकी छान दिसतेस आणि पूर्ण आता शोमध्ये इतकी छान दिसलेलीस, त्याच्यामुळे विनर ठरली आहेस आणि मस्तपैकी 20 लाख जिंकले आहेस. ठरलंय का या रकमेचं काय करायचं?
ना, 100% तर नाही ठरवलं आहे, पण जसं मी सांगितलं की गावासाठी काहीतरी करायची अशी माझी इच्छा आहे, कारण गावाने मला खूप काही दिलं आहे, या 2 महिन्यात खूप काही शिकवलं आहे, एक वेगळी रमशा तयार केली आहे. तर ही रमशा गावासाठी जे काही करू शकणार, गावाचीच लाडकी लेक आहे ना शेवटी, तर गावासाठी जे काही होईल माझ्या ह्याच्यानी ते मी करेल फॉर शुअर.
येस, नक्कीच. आणि प्रत्येक टास्क तू खूप छान चांगल्या प्रकारे खेळली होतीस, छान प्रकारे सगळे टास्क केले होतेस, अगदी लागलं होतं, धडपड झाली होती, भांडणं देखील झाली होती. <laughs> किती मजा आली. हा सगळा अनुभव आता तुझ्यासोबत असणार आहे. आता काय बघतेस त्या अनुभवाकडे, कशी बघतेस?
पहिले तर असं वाटत होतं पहिले काही आठवडे की कसं आम्ही सर्वाईव्ह करणार, कारण इतके डिफिकल्ट डिफिकल्ट टास्क होते आणि पहिल्या आठवड्यात तर आम्ही सगळे तुटलेले असं पडून असायचो वाड्यात, चालायला पण आम्हाला नाही व्हायचं. आणि खरंच स्टार्टिंगला असं होतं की यार नाही होणार, यार कसं होणार, काय होणार, पण शेवटी शेवटी आम्हाला इतकी सवय झाली आणि इतकी आवड झाली. आता घरी आलो तर असा मिस करतोय की आता इथे पण मोहीम पाहिजे काहीतरी करायला, करमतच नाही इथे. तर हे आयुष्यभर मी जपणारे जे एक्सपिरियन्स आहे, तर खूप काही शिकायला मिळालं आहे आणि एक ट्रान्सफॉर्मेशन जे या शोनी दिलं आहे तर खूप वाव ट्रान्सफॉर्मेशन आहे आणि आयुष्यभर ते राहणार आहे.
आणि I think so तू पहिली पण मालकीनबाई तूच झाली होतीस आणि शेवटची मालकीनबाई तूच होऊन बाहेर पडलीस या शोच्या. <laughs> हे खूप छान होतं. बरं, हार्दिक दादाकडून काही टिप्स मिळाल्या होत्या का? म्हणजे ऑनस्क्रीन आम्ही बघायचोच, तो सगळं तुम्हाला सगळ्यांना सांगायचाच, पण ऑफस्क्रीन तुम्हाला सगळ्यांना टिप्स काही मिळायच्या का काही खास?
हार्दिक दादा खूप मोटिवेशन द्यायचा मला डे 1 पासून शेवटीपर्यंत.
इतकं मोटिवेशन हार्दिक दादांनी दिलं. आमचे आई वडील नव्हते तिथे, बहीण भाऊ नव्हते, तर हार्दिक दादा आमचा आई वडील, बहीण भाऊ, मित्र मैत्रीण सगळं हार्दिक दादाच होतं. तर मजा पण आमची खूप घ्यायचा तो. आम्हाला खूप मस्करी करायचं की काहीतरी भलतीच मोहीम सांगून द्यायचं की आज ना असं होणार आहे, कॅमेरावर तुम्हाला नंतर सांगतो, पण तुम्हाला पहिल्यापासून सांगून ठेवतो, आजची मोहीम त्या माउंटनवर जायचं आहे तुम्हाला, ही मोहीम आहे. मग तिथे जाऊन कळायचं की नाही, अशी काही मोहीम नाही आहे, सोपी मोहीम आहे. तर खूप आम्हाला फसवायचं पण. पण हार्दिक दादा खूप खूप पर्सनॅलिटीज आहेत त्याचे, खूप स्ट्रिक्ट पण होतो, खूप प्रेमळ पण आहे. तर खूप खूप मजा आली त्याच्यासोबत काम करायला.
बरं, त्याचसोबत अनेक सेलिब्रिटी गेस्ट येत जात होते. तुला कोणत्या सेलिब्रिटी गेस्ट खूप जास्त आवडले आणि त्यांच्या टिप्स तुला खूप जास्त फायद्याच्या ठरल्या विनर होण्यासाठी?
अरे बापरे, हे खूप अवघड प्रश्न विचारले तुम्ही. <laughs> सगळ्यांनीच खूप चांगले चांगलं मोटिवेशन दिलं आहे ऑब्व्हियसली. पण मला वाटतं की महेश सर दोनदा आले होते, मध्ये पण एकदा आले होते आणि शेवटी पण आले होते. तर महेश सर जे टिप्स देतात ते खूप डीप असतात आणि ते जेव्हा तुम्हाला कळतात तर ते खूप मोटिवेटिंग असतात मला वाटतं. तर महेश मांजरेकर सर तर गुरुच आहेत, तर त्यांचे टिप्स खूप महत्त्वाचे आणि खूप चांगले ठरले माझ्यासाठी मी म्हणेल.
येस, नक्कीच. बरं, इतक्या सगळ्या मैत्रिणी तुम्ही जमला होतात, कोणाशीच खरंच भांडणं झाली आहे तशी कचाकचवाली मस्त, म्हणजे ऑफ स्क्रीन जे आम्हाला दिसली नाहीत, कदाचित असू शकतात?
नाही हो, माझे खचाखच भांडण कोणाशीच नाही झाले. ऑब्व्हियसली थोडंसं हे डिफरन्स ऑफ ओपिनियन होतं, पण भांडण कोणाशीच नाही झाले. आम्ही बाहेर पण आता पडलो, मी सगळ्यांशी बोलणं झालं माझं ऑलरेडी आणि आम्ही खूप असं बहिणी बहिणीसारखं राहतोय बाहेर, आत भांडण झालं असेल तरी. तर खूप चांगले रिलेशन्स आहे सगळ्यांसोबत.
बरं, गावातली एखादी फॅन मोमेंट नक्कीच तुझी झाली असेल. कोणती फॅन मोमेंट तुला खूप आवडली आहे? कारण त्यांच्याकडून तुम्हाला प्रेम मिळत होतं आणि ते दिसत होतं तुम्हाला किती चांगल्या प्रकारे त्यांच्याकडून प्रेम मिळते. अगदी प्रत्येक टास्कमध्ये त्यांची हेल्प असो किंवा प्रत्येक गोष्टी असो, काय आवडली आहे खूप गोष्ट जी रमशाला भिडली?
मी एक पण नाही बोलू शकते, खूप आहे. आम्ही जेव्हा शाळेत गेलो होतो तेव्हा अक्षरशः मी मध्ये उभी होते आणि पूर्ण शाळेचे मुलं माझ्या सराउंडिंगला असं उभे राहिले. त्यांच्या सगळ्यांच्या हातात एक चिठ्ठी होती, सगळे रमशा ऑटोग्राफ, रमशा ऑटोग्राफ. तर ती एकदम सेलिब्रिटी म्हणून त्यावेळेला मला असं झालं की अच्छा, कारण टीव्ही तर आम्ही बघत नव्हतो, आम्हाला त्यावेळेला रिअलाईज झालं की नाही यार, आपण काहीतरी करतोय, खूप लोकं बघतायत. आणि अक्षरशः एक मुलीने टीव्ही फोडला, कारण लोकं माझ्यावर हसत होते टीव्हीमध्ये. मी जेव्हा गाण्याची मोहीम होती तर मी गाणं गात होते, तर माझ्यावर सगळे हसत होते, प्रेक्षक, हार्दिक दादा, सगळे कंटेस्टंट्स. तर त्या मुलीला राग आला की रमशा दीदी माझी फेवरेट आहे, हिच्यावर कोणी कसं हसू शकतं, तिने टीव्ही फोडला अक्षरशः. तर विचार पण नाही करू शकत इतकं प्रेम दिलं आहे गावानी. असे खूप मुमेंट्स आहेत, खूप.
किती गोड आणि किती भारी हे सगळं तुला असं मस्त छानपैकी मिळालंय. आता ह्या शोने इतकं छानपैकी दिलंय. आता ह्याच्यापुढे रमशा आम्हाला कशी दिसणार आहे? काय तू काय विचार केलायस की तुला आता कसं दिसायचंय? रियालिटी शोज करायचे आहेत की अजून काही वेगळे गोष्टी ट्राय करायचे?
मी पहिल्यापासून पण ॲक्टरच आहे, तर मी सिरियलसुद्धा केलेत, मूवीजसुद्धा केलेत. तर पुढे पण आता रियालिटी शोबद्दल मला नाही माहीत, पण ऑब्व्हियसली मी स्क्रीनवर येण्याचा प्रयत्न करणार आहे लवकरात लवकर. मी ऑडिशन्स द्यायला सुरुवात केलीच आहे आणि कंटिन्युअसली सोशल मीडियावर तर प्रेक्षकांसोबत आहेच कनेक्टेड. पण लवकरच I hope की मालिका पण येईल, ॲड्स पण येतील, सिरियल्स पण येतील, तर प्रेक्षकांची भेट होईलच.
Yes, thank you so much.